अ, सोयाबीन आंदोलनाच्या निमित्तानं तुम्ही विदर्भामध्ये स्वतंत्र आंदोलन उभं केलं आणि त्या आंदोलनामध्ये राजू शेट्टी म्हणून शेतकरी संघटनेचे आपले नेते म्हणून तुम्ही त्यांना बिलकुल विचारात घेतलं नाही, स्वतंत्र सौता सुभा तुम्ही उभा केला आणि तिथूनच फाटाफुटीला सुरुवात झाली.
नाही, असं नाही आहे. एकवीस वर्षामध्ये राजू शेट्टींसोबत मला सतरा वर्ष झाले. या सोळा सतरा वर्षाच्या काळामध्ये प्रत्येक आंदोलनाचं त्यांना निमंत्रण, अनेक सोयाबीन क कापूस परिषदा त्यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आल्या. अनेक वेळा आम्ही नागपूरला मोर्चे काढले, अनेक वेळा आमच्या बुलढाणा जिल्ह्यात विविध ठिकाणी मोर्चे काढले. प्रत्येक वेळी त्यांच्या नेतृत्वाखालीच केलं. आणि आता अलीकडच्या काळात ते आम्ही बोलवल्यावर आले नाही, तो भाग जाऊ दे, त्यांना ते ऊसामध्ये इंटरेस्ट आहे, तर ऊसा ऊस ऊसवाल्यांचं भलं झालं पाहिजे या मताचे आम्ही पण आहोत. पण सोयाबीन पण महाराष्ट्राचं मेजर पीक आहे, कापूस पण महाराष्ट्राचं मेजर पीक आहे. ज्या ताकदीनं ऊसाची आंदोलनं झाली त्या ताकदीनं विदर्भ मराठवाड्यात सोयाबीन कापसाची आंदोलनं का झाली नाही, हा पण आमच्या मनामध्ये सल आहे, आमच्या मनामध्ये प्रश्न आहे. आम्ही का चळवळीशी जुळलो? आमच्याही भागातलं आंदोलन मोठं झालं पाहिजे. सौता सुभा नाही, आम्ही आमच्या पातळीवर आंदोलन उभं करतोच ना. आणि आमच्या चळवळीमध्ये त्या त्या जिल्ह्यात कुणी आंदोलन उभं केलं तर त्यांनी करावं, आम्हाला बोलवलं तर आम्ही जातो, तो काही भाग नाही, तो काही वादाचा मुद्दा होऊ शकत नाही, लक्षात घ्या. सौता सुभा करायचं काय, जो काम करेल तो पुढे जाईल. आणि जनाधार जर आमच्याबरोबर आहे तर आम्ही लोकल लेवलला आंदोलनं का करू नयेत?
बरोबर.
आपली आपली ताकद आपण तयार केली पाहिजे, त्या भागामध्ये जनाधार उभा केला पाहिजे, तो काही पार्ट नाही. आमच्या दृष्टीने एक महत्त्वाचं आहे, मी काही फक्त सोयाबीन कापूस पट्ट्यापुरतं काम करणार नाही किंवा काही लोक एका विशिष्ट पिकापुरतं एका जिल्ह्यापुरतं काम करतात. माझ्या डोक्यात असं आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या पिकाचा शेतकरी एका ठिकाणी आला पाहिजे, एका ठिकाणी आला पाहिजे. सर्वदूर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना एकत्रित करून काम करायचं आहे आणि आज गरज आहे त्या गोष्टीची.